बोळी दाखव, बोळी दाखव, प्रियाला बोळी दाखव.
एकाच हाताने फक्त तिची बॉडी.
दोन्ही हाताने, एक हाताने खाऊ आहे ना, एक दोन्ही हाताने.
शक्तिमान आहे ती, शक्तिमान.
डोळे बंद कर, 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 डोळे बंद करून दाखव. ए देख, माझ्या कशी बघते, माझ्या रागाने कशी बघते. ए तर छप्पी मारायला लागली.
कालची प्लेट
हा मम्मा, हो.
आपली थोडी याच्यापेक्षा मोठी होती ना ती ब्ल्यू वाली. ए तुझं ते मॅचिंग मॅचिंग झालं.
ए रात्री नन्नाला बोलते मी, नन्नाला देणार, नन्नाला देणार. त्या टायमाला मी बोलले तर काय बोलले ते पण मी नन्नाला देणार, पण नन्नाला देणार.
बॉडी दाखव, बॉडी दाखव.
डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे दाखव.
हे
आत्मा बघू, आत्मा डोळे मार, डोळे मार, डोळे मार, डोळे मार.
कुठून शिकते आणि काय.
ये बघ प्रिया, डोळे मार, प्रिया डोळे मार. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. डोळे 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 मारा, डोळे मला, दोन्ही डोळे मारते. डोळे मार नको. डोळे आंधळी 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 आंधळी.
Morning and welcome back to my new vlog. चला आज आहे गुरुवार. गुरुवारची सकाळची पूजा पटकन आवरून घेतली, कारण मग दुपारी मम्मी घरी नसते आणि मग माझा खूप प्रॉब्लेम होऊन जातो. मिश्काला बघत बघत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि मग कधी कधी मला मांडणी म्हणजे पटपट आवरून घ्यावी लागते, असं असतं माझं. तर सकाळची सर्व कामं आवरून घेतलेली आणि आज एक इम्पॉर्टंट काम <laughs> म्हणजे आज मिश्काचं इंजेक्शन आहे, तर तिथे चाललेली आहे मी. तिथून कॉल आला तर मग आता तिला घेऊन चाललेली आहे. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आज ना सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी बनवल्या, म्हणजे थोडंसं खिचडी बनवलेली मिश्काला आणि मम्मी थोडीशी खाईल, तिच्या आत्याला द्यायची होती हॉस्पिटलमध्ये. आणि सावीला भाकर आणि भाजी केलेली, चपाती केलेली, रात्रीची थोडीशी पुरणपोळी आहे. आणि आज मी साबुदाणा मला विसरली भिजवायला, त्याच्यामुळे मग आता मला येऊन मग मला बनवावं लागणार आहे जे काही असेल ते. बघू बटाटा बनवेल किंवा मग बटाटाच बनवावं लागेल, बाकी दुसरं तर काय आहे नाही. चला पटकन मग हिला मी इंजेक्शन मारून येते. आणि आज मिश्का खूप रडणार आहे दिवसभर, कारण तिला इंजेक्शन बसेल ना तर ती खूप रडेल आणि तिला पायावर आणि हातामध्ये इंजेक्शन देणार आहे. चला मग तिथून जाऊन येते आणि मग बाकी कामं तर आवरून घेतलेली, मांडणी पण झालेली आहे माझी, पण बाकी मग पुढची कामं. हां मम्मा चला जाऊया. चल शूज कुठे आहे तुझे? शूज शूज आण घालूया.
किती रडली तू? ओलो माझं पिलू. झालं इंजेक्शन? इथे बसूया आपण, बसूया जरा वेळ. जाऊन पण आले बघ, मी बोलली ना लगेच प्रसादच देतील जेवण, बाकी काय नाही. गजरा लावतेस, लावून जा ट्युशनला. क्लिप पण बघ. अय्या ती बघ बनाना. थांब, साफ करून दे दीदी, साफ करून देते थांब. बाबू गजरा पण लावून जा. हा क्लिप लावून जा आता. बाबा खाली उभे, ट्युशनला जा, मग नंतर आल्यावर दुसरीकडे पण जायचंय तुला, ठीक आहे? एंजल गेलेली आहे ट्युशनला, म्हणजे तिला जायचं होतं पाचला, पण शेजारी आज लास्ट गुरुवार ना, त्याच्यामुळे सर्वांकडे आज उद्या पण असेल, काही जणांकडे नेक्स्ट. ह्याला बघा बनाना कशी खाते, तिला खूप बनाना आणि ॲपल आवडतात. दे साफ करून देऊ, घे. आता मग ती आल्यावरती हा कावळा ना मगाशी ॲपल घेऊन बसलेली ना इथे, तर आता तो तिथेच यायला शिकलाय. दोनदा तिला आहे ना तिचा ॲपल घेऊन जाता जाता राहिला. आता बसशील का तिथे? बसशील का? बसायचंय का तुला? हे घे. चला आता एंजल गेले, आवरून घेते पटकन. एंजल होती तेव्हा जरा भांडे घासून घेतले, दुपारचे खूप भांडे पडलेले आणि मग ती घासून घेतली. आता ती आल्यावरती मग जेवण बनवते मी पटकन. जेवणामध्ये ना हे बेसन, त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकून ह्याला शिजवून घेतलेले आहे, म्हणजे बेसनची वडी आणि त्याचा रस्सा करणार आहे. तर हे शिजवून झालेलं, आता थंड झाले की याच्या वड्या पाडते आणि भाजी करते. आणि हे बघा काय करते मिश्का? चला मिश्का खेळते तोपर्यंत आवरून घेते. एकदा रडायला लागले ना. सहा वाजलेले. Angel गेली, मगाशीच गेली ती ट्युशनला. ती गेली ना तसं मी कामाला लागले. म्हणजे मिश्काचं कसं ना, खेळते तोपर्यंत खेळते, नंतर रडायला लागली की मग ती मागे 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 फिरत राहते. कपडेही ते सगळे फोल्ड करायचे तसेच ठेवून दिलेले आहेत. पहिलं म्हटलं जेवण आवरून घेऊया म्हणून मग ते शिजायला ठेवलं, पीठ मळून घेतलं आणि म्हटलं ते थंड होते तोपर्यंत पटकन मसाला काढून भाजी फोडणीला दिली ना, थोडंसं लवकर जेवण झालं ना ते चालेल, पण ती मग रडत राहिली की काहीच करायला देत नाही. आणि आज तिला इंजेक्शन मारले ना त्याच्यामुळे तिला ताप आहे, तरी ती खेळते, रडत नाही एवढी. दुपारी तिला गोळी देऊन झोपवलेलं थोडा वेळ, ती खेळते. नानीकड मला पण बोलवले, मिश्काला पण बोलवले नानीने. माझं झालं जेवण, चपाती बनवू मग जाऊ.
मग मी तर इकडे जाऊन येऊ का?
डोळा मारते बघा ती.
आतुला आतुला मला रे, आतुला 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 आतुला
मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये दाखव.
इथं इथं बघून बाबू, इथं बघून, इथं बघून, तिथं बघून नाही. आतुला मारायचं डोळा, आतुला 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 मारून दाखव.
आरशात बघून मारते.
हा एक डोळा मारून दाखव, एक डोळा, एक डोळा कसं मारायचं? आतुला आतुला आतुला. मग आतू तुला खाऊ आणून, खाऊ आणून, खाऊ आणून तुला. हा हा हा.
हा बाय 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 कर, बाय कर, बाय कर आज तुला.
चल डोळा मारून बाय कर. चल चल, ते बघ ते खावा ते बघ, मग तुला खावा आणून ते लवकर डोळा मार, डोळा मार.
मिशू बाय कर, बाय
आणि डोळा मार, डोळा मार.
बाय. आमचे ब्लॉग बघते. चल चल, ती बघ हे मा चपाती मागते, दे तिला थोडीशी. चला माझी पूजा झालेली आहे, इथे नैवेद्य पण ठेवून दिलेला आहे. सर्व आवरलं, एंजलला जेवण दिलं, मिश्का रेडी झालेली आहे, एंजल अशीच येईल. सर्वांचा काही जणांचा लास्ट गुरुवार आहे, माझा नाही आहे, पण मग एंजल मागाशी जाऊन आली एकीकडे, आता दुसरीकडे आहे, ते आम्हाला तिघींना पण बोलवले, शेजारीच आहे. तर चला तिथे जाऊन येते पटकन आणि मग आल्यावरती उपवास वगैरे सोडते आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटते मी. हां तुला जायची एवढी घाई असते? चल चल चल, रडू नको. हां बाय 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 सर्वांना बाय. कोणाला बाय? लाईट तर लावू आपण बाहेरची, मग आपल्याला. चल एंजू, बंद कर दरवाजा.
आता तिकडं पण जायचंय ना?
बाय कर, बाय कर.
किती वाजता जायचंय तिकडं?
कुठे का तू जाणार आहेस?
तिकडं परीच्या इकडं
तू जाणार आहे, मी नाही. परीच्या घरी.
काकी सोबत ना?
हा जा, काकीसोबत जा नंतर.
बघ म्हणा, बघ काय असली मोठी हा केले खाते खाते केले खाते.
मिश्का साईट नाही
केलं खाते, केलं खाते.
चालव थोडी पुढे.
कोण आहे दादा? दादा आहे ते दादा बिदा काही
झालं झालं तिचं.
घाबरट आहे वाटते ही.
थांब, घडी मारून देते तुला.
जे जाना काय
पुरणपोळी
म्हणजे पाणी नाही का नाही सुबह
खाल्ली.
तुझे की तुझे का करणे
काय करायचं?
अरे खा ले भाई थोड़ी.
उपच्या पाया पडते. पड पड पाया.
मला क्लिप मस्त मिळाल्या.
कोण सांगतं हिला ह्या सगळ्या गोष्टी ना, स्वतःच पाया पडते. अरे मम्माला. चला तर मग आजचा व्लॉग एंड होत आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. उद्या भेटूया परत एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, गुड नाईट. बघा कुठे चढले. बाय बाय कर मीशू, बाय कर, बाय कर.